नाशिकच्या कामगारांचा चड्डी मोर्चा मुंबईकडे रवाना. शहापूरमधून चड्डी मोर्चा मुंबईकडे रवाना. खाजगी कंपनी विरोधात कामगारांचा मोर्चा. कामगार संघटना मोर्चात सहभागी. नाशिकच्या खाजगी कंपनी विरोधात मोर्चा. कंपनीच्या दडपशाही विरोधात मोर्चा. 5 जूनला कामगारांची मंत्रालयावर धडक.
मार्शल कामगार युनियनचा, मार्शल कामगार युनियनचा. नमस्कार, जय हिंद, जय भारत. मी प्रशांत खरात, मार्शल कामगार युनियन संस्थापक अध्यक्ष. 13 मार्च रोजी ट्रॅक कंपोनंट F8 Satpur MIDC या कंपनीमध्ये आमची कामगार युनियन लावण्यात आली होती. या कंपनीची जे बेकायदेशीर कामं चालू आहेत, या विरोधात या कामगारांनी आवाज उठवलेला आहे. यांना PF card, ESI card, यांना महागाई भत्ता, शासनाने ठरवून दिलेला मिनिमम वेजेसप्रमाणे पगार मिळत नाही. याचे बोनसचे पैसे देखील मॅनेजमेंट खात होते. ह्या विविध समस्याला कंटाळून ह्या कामगारांनी आवाज उठवलेला आहे. या कंपनी मॅनेजमेंटकडून कामगारांचा 16-16 तास जबरदस्तीने काम करून घेतले जात होते आणि त्याचा मोबदला देखील कामगारांना मिळत नव्हता. या दडपशाही मॅनेजमेंट विरोधात कामगारांनी आवाज उठवलेला आहे. त्यामुळे कामगारांना कामावरून बेदखल करण्याचं काम ह्या मॅनेजमेंटने केलेलं आहे. कंपनीचं बघायला गेलं तर 40% भागात अतिक्रमण आहे. बेकायदेशीरपणे यांनी बांधकाम केलेलं आहे. यांची पार्किंग अनधिकृत आहे. यांना कामगार सुरक्षा ॲक्टनुसार जे सुरक्षा पुरवल्या जायला पाहिजेत, ज्या उपाययोजना करायला पाहिजेत, त्या कुठल्याही प्रकारे उपाययोजना देखील ह्या कंपनीने केलेल्या नाहीत. कायदा सुव्यवस्थेला ही कंपनी मानत नाही. कंपनी मालकांचे खूप बलाढ्य हात असल्यामुळे, यांची ओळख मंत्री संत्री यांच्यासोबत असल्यामुळे ह्या कामगारांवरती अन्याय करण्याचं काम हे कामगार मॅनेजमेंट आणि मालक करत आहेत. याचा विरोधात आज आमचा चड्डी मोर्चाचा दुसरा दिवस आहे आणि नाशिक कामगार उपायुक्त ते मंत्रालय, मुख्यमंत्री कार्यालय पर्यंत आमचा चड्डी मोर्चाचा दुसरा दिवस चालू आहे आणि आम्ही चड्डी मोर्चा घेऊन मंत्रालयावरती चाललेलो आहोत. आणि जर आमच्या मागण्या पूर्ण करण्यात आल्या नाही, कंत्राटी कामगारांना कायद्यात बदल करून सुरक्षा प्रदान करण्यात यावी आणि कंत्राटी कामगारांच्या सुरक्षेसाठी कायद्यात एक योग्य ते असा बदल करायला हवा, असा आमच्या मागण्या असून ज्या कामगारांना न्याय हक्कासाठी हा चड्डी मोर्चा चाललेला आहे आणि जोपर्यंत कामगारांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत चड्डी मोर्चा थांबणार नाही. मंत्रालयापर्यंत जाईपर्यंत आमच्या मागण्या जर पूर्ण करण्यात आल्या नाही तर आम्ही ह्या चड्ड्या देखील शिल्लक ठेवणार नाही. नागडो आंदोलन करण्यात येईल असा इशारा प्रशासनाला आणि कंपनी मॅनेजमेंटला आम्ही सर्व संघटनेच्या वतीने देतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कामगार युनियनचा.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.